सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त. आज आपण पाहणार आहोत सविनय कायदेभंग. तर चला सुरू करूया. लाहोर येथे 1929च्या डिसेंबर महिन्यात राष्ट्रीय सभेचे अधिवेशन भरले. अधिवेशनाचे अध्यक्ष हे पंडित जवाहरलाल नेहरू होते. या अधिवेशनात संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव संमत करण्यात आला. 26 जानेवारी 1930 रोजी जनतेने स्वातंत्र्याची शपथ घेतली. लाहोर अधिवेशनात सविनय कायदेभंगाचा ठरावही मंजूर करण्यात आला. सविनय कायदेभंग. गांधीजींच्या नेतृत्वाखाली सविनय कायदेभंग चळवळ सुरू झाली. सविनय कायदेभंग म्हणजे पूर्वसूचना देऊन जुलमी कायदे मोडणे व प्रतिकार न करता दिली जाणारी शिक्षा स्वीकारणे. मीठ माणसाच्या रोजच्या जीवनातील आवश्यक वस्तू आहे. तरीही सरकारने मिठावर कर बसवला होता. म्हणून या अन्यायकारक कराविरुद्ध मिठाचा सत्याग्रह करण्याचे गांधीजींनी ठरवले. दांडी यात्रा. 12 मार्च 1930 रोजी महात्मा गांधी आपल्या सहकाऱ्यांसह गुजरातमधील साबरमती आश्रमातून दांडी येथील समुद्रकिनाऱ्याकडे पायी निघाले. साबरमती ते दांडी हे अंतर 385 किलोमीटर होते. वाटेत त्यांना गावोगावचे लोक येऊन मिळाले. गांधीजी दांडी येथे 8 एप्रिल रोजी पोचले. दुसऱ्या दिवशी समुद्रकिनाऱ्यावरील मीठ उचलून त्यांनी मिठाचा कायदा मोडला. गुजरातमधील धारासना येथील मिठाच्या सत्याग्रहाचे नेतृत्व हे सरोजिनी नायडू यांनी केले. देशभर कायदेभंगाची चळवळ सुरू झाली. जंगलातील झाडे तोडून लोकांनी जंगल कायदा मोडला. शेतकऱ्यांनी शेतसारा देण्यास नकार दिला. हातात तिरंगी झेंडा घेऊन मुंबई येथील गिरणी कामगार बाबू गेनू याने परदेशी कापड वाहून नेणाऱ्या ट्रकसमोर आडवे पडून देशासाठी बलिदान केले. वायव्य सरहद प्रांतातील खान अब्दुल गफारखान यांच्या नेतृत्वाखाली सविनय कायदेभंग चळवळ झाली. सोलापूर येथे सत्याग्रहात भाग घेतलेल्या मल्लप्पा धनशेट्टी, श्रीकृष्ण सारडा, कृष्णबान हुसेन व जगन्नाथ शिंदे यांना फाशी देण्यात आली. सविनय कायदेभंग चळवळीचे वैशिष्ट्य म्हणजे या चळवळीत स्त्रिया, शेतकरी, आदिवासी, दलित यांचाही सक्रिय सहभाग होता. कस्तुरबा गांधी, अवंतिकाबाई गोखले, हंसाबेन मेहता, कमला नेहरू अशा अनेक स्त्रियांनी यात हिरिरीने भाग घेतला होता.
गोलमेज परिषद. भारताला राजकीय सुधारणा देण्याचा आराखडा तयार करण्यासाठी लंडन येथे तीन गोलमेज परिषद झाल्या. या तिन्ही परिषदांना डॉ. बाबासाहेब आंबेडकर हे उपस्थित होते. पहिल्या परिषदेत राष्ट्रीय सभेचा सहभाग नव्हता. तथापि ह्याच परिषदेत डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी ब्रिटिश सरकारकडे भारतासाठी लोकशाही राज्याची मागणी केली. तसेच त्यांनी दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली. दुसऱ्या परिषदेला गांधीजी राष्ट्रीय सभेचे प्रतिनिधी म्हणून हजर राहिले. तेथे गांधीजींनी भारताच्या स्वातंत्र्याची मागणी केली, पण ती मान्य झाली नाही. तिसऱ्या परिषदेला राष्ट्रीय सभेचा एकही प्रतिनिधी उपस्थित राहिला नाही. या परिषदेत इंग्लंडचे प्रधानमंत्री रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी जातीय निवाडा घोषित केला. पुणे करार. जातीय निवाड्यानुसार दलितांना स्वतंत्र मतदारसंघ देण्यात येणार होते. याविरुद्ध गांधीजींनी येरवडा कारागृहात आमरण उपोषण सुरू केले. राष्ट्रीय सभेच्या नेत्यांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकरांना स्वतंत्र मतदारसंघाच्या मागणीनुसार पुनर्विचार करण्याची विनंती केली. व्यापक राष्ट्रीय हित लक्षात घेऊन ही विनंती डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी मान्य केली. या करारानुसार स्वतंत्र मतदारसंघाऐवजी दलितांना कायदेमंडळात 148 राखीव जागा द्याव्यात असे ठरवण्यात आले. या समझोत्यालाच पुणे करार असे म्हणतात. पुणे येथील करारानंतर गांधीजींनी उपोषण सोडले. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.